मित्रांनो, सव्वीस जानेवारी रोजी मित्रांसोबत फिरण्यासाठी आलेला अविनाश गंगा स्नान करण्यासाठी पोहोचला. ऋषिकेशमध्ये ते गंगेच्या काठावर होते. त्याचवेळी अविनाशचा पाय निसटला आणि तोल जाऊन तो गंगा नदीच्या पात्रात पडला. तरुण गंगेच्या पात्रात पडला आणि बुडू लागला. वाहून जात असताना लोकांनी आरडाओरड केली. त्याचा आवाज ऐकून राफ्टिंग गाईड धावून आले. त्यांनी पाण्यात बुडालेल्या पाण्याचा वेग एवढा प्रचंड होता की अविनाश त्यासोबत वाहू लागला आणि बुडू लागला. त्याला बुचकुळ्याही बसू लागल्या. त्याने हात दाखवत कसे तरी आपल्याला वाचवण्यासाठी आर वरे हात दाखवला. त्यानंतर काठावरील लोकांनी आरडाओरड करायला सुरुवात केली. आवाज ऐकून राफ्टिंग गाईड धावले. दोन राफ्टिंग गाईड बोट घेऊन तिथे पोहोचले. त्यांनी लगेच तरुणाला पकडले. काठावरून दोरी फेकण्यात आली. त्यानंतर अविनाशला काठावर आणण्यात आले. अविनाशला तातडीने सी पी आर देण्यात आला आणि त्याचे कसे तरी प्राण वाचले. आपण बघू शकता कशा प्रकारे राफ्टिंग गाईडने त्याला सी पी आर दिला आहे आणि यामुळे अविनाशचे प्राण वाचलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून देवदूत सारखे धावून आलेले राफ्टिंग गाईडचे सर्व सोशल मीडिया युजर्स कौतुक करत आहेत. गंगा नदीला प्रचंड पाण्याचा वेग आहे आणि ह्या पाण्यात नवीन तरुण कोणीही गेला, त्याला पोहता येत असले तरी पाण्याचा प्रचंड वेगामुळे ते हतबल होतात आणि ते वाहू लागतात. आणि या ठिकाणी आपल्याला नदीचा, खोलीचा आणि पाण्याचा वेगाचा अंदाज येत नाही, त्यामुळे असे अपघात होतात. तरी सर्व सोशल मीडिया युजर या राफ्टिंग राफ्टिंग गाईडचे कौतुक करत आहेत. त्यांनी ज्या प्रकारे सी पी आर देऊन या तरुणाला वाचवले आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.